नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय तुमच्या हक्काचं चॅनल महाराष्ट्र न्यूज. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला आठवण करून देते ती तुम्ही तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला बातमी जाणून घेऊया. मंगळवारी जवळपास नऊ वर्षांनंतर राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडलं. आता या नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निकालासाठी एकवीस डिसेंबरची वाट पाहावी लागणार आहे. नगर परिषदेच्या निवडणुका झाल्यावर लगेच जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होतील असं बोललं जात होतं. त्या दृष्टीने इच्छुकांनी मोर्चेबांधणीही सुरू केली होती. पण अनेक जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याने त्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाली होती. न्यायालयाने यावर निर्णय देताना पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाणार नाही याची काळजी घेण्याचे आदेश दिले. तसं झालं नाही तर आरक्षित जागांवरची निवडणूक रद्द होऊ शकते असा इशाराही न्यायालयाने दिला होता. त्यामुळे आता झेडपी आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीआधी महापालिकेच्या निवडणुका होतील या चर्चांनी जोर पकडलाय. राज्य निवडणूक आयोगाने तशा हालचालीही सुरू केल्या असून सर्व महापालिका आयुक्तांची बैठकही बोलवण्यात आली. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत झालेला हा पन्नास टक्के आरक्षणाचा घोळ नेमका आहे काय? या घोळामुळे झेडपीच्या आधी महापालिकांच्या निवडणुका होतील असं का म्हटलं जातंय? या सगळ्यावर न्यायालयाने काय म्हटलंय? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. सगळ्यात आधी आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली गेल्याचे प्रकरण आहे काय हे थोडक्यात समजून घेऊ. दोन हजार सतरा नंतर राज्यातल्या कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नव्हत्या. दोन हजार बावीसमध्ये या निवडणुका होणं अपेक्षित होतं. पण त्याआधी डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या ओबीसींच्या सत्तावीस टक्के आरक्षणाला स्थगिती दिली होती. ट्रिपल टेस्टनंतरच आरक्षण लागू करता येईल असं कोर्टाने म्हटलं होतं. यानंतर राज्य सरकारने ओबीसी आरक्षणासाठी जयंतकुमार बांठियोळ आयोगाची स्थापना केली होती. या आयोगाने दोन हजार बावीसच्या जुलैमध्ये आपला अहवाल सादर करत ओबीसीने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण देताना एकूण आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली जाणार नाही असं स्पष्ट केलं होतं. पण हा मुद्दा कोर्टात गेला आणि ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणाच्या मर्यादेच्या मुद्द्यावरून राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती दिली. त्यामुळे या निवडणुका रखडल्या होत्या. पण अलीकडे दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यात सुप्रीम कोर्टाने ही स्थगिती उठवत बांठियोळ आयोगाच्या आधी जी ओबीसी आरक्षण होतं त्याप्रमाणे निवडणुका घेण्याचे आदेश दिले. त्यानंतर नंतर गेल्या महिन्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकाही जाहीर झाल्या. पण या निवडणुकीत अनेक ठिकाणी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याचा आक्षेप घेत विकास गवळी यांनी त्याविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली.
पन्नास टक्क्यांच्या आरक्षण मर्यादा ओलांडली जाणं हे राज्यघटनेच्या विरोधात असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. इतरही अनेकांनी या संदर्भात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केल्या. त्यावर अनेक दिवसांपासून सुनावणी सुरू होती. शुक्रवारी अठ्ठावीस नोव्हेंबरला राज्य निवडणूक आयोगाने आपली बाजू कोर्टासमोर मांडली, तर न्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती बागची यांच्यासमोर ही सुनावणी पार पडली. यावेळी राज्यातल्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींपैकी चाळीस नगरपरिषद आणि सतरा नगरपंचायतींमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली असल्याचं आयोगाने कबूल केलं. त्याशिवाय पुढे निवडणूक होणाऱ्या एकोणतीस महापालिकांपैकी नागपूर आणि चंद्रपूर या दोन ठिकाणीही आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली होती. त्याचप्रमाणे बत्तीस जिल्हा परिषदांपैकी सतरा ठिकाणी तर तीनशे शेहेचाळीसपैकी त्र्याऐंशी पंचायत समित्यांमध्येही पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याचं आयोगाने कोर्टासमोर मान्य केलं. या सगळ्यावर निर्णय देताना कोर्टाने नगरपालिकांच्या निवडणुकांना स्थगिती देण्यास नकार दिला, पण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल कोर्टाच्या अंतिम आदेशावर अवलंबून असतील असं स्पष्ट केलं होतं. त्याचवेळी कोर्टाने महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांची अधिसूचना काढण्यासही राज्य निवडणूक आयोगाला सांगितलं होतं. आता या प्रकरणावर पुढची सुनावणी एकवीस जानेवारीपासून त्रिसदस्य खंडपीठासमोर होणार आहे. थोडक्यात, आता नगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या असल्या तरी जानेवारीत कोर्टाने पन्नास टक्क्यांवरचे आरक्षण रद्द ठरवलं तर ओबीसी प्रवर्गाच्या प्रभागातून निवडून आलेल्या सदस्यांचे सदस्यत्व रद्द होऊ शकतं. तसं झाल्यास या रद्द झालेल्या ठिकाणी आरक्षणाची प्रक्रिया परत राबून तेवढ्या जागांसाठी पुन्हा निवडणूक घ्यावी लागू शकते. आता हे झालं कायदेशीर बाबींबाबत. पण आता यामुळे झेडपीच्या आधी महापालिका निवडणुका कशा होतील? तर याचं कारण म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये पुन्हा आरक्षण निश्चित करण्यासाठी लागणारा वेळ. याआधी म्हटल्याप्रमाणे दोन डिसेंबरला नगरपालिकांच्या निवडणुका झाल्यावर राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होतील असं बोललं जात होतं. पण आता बत्तीसपैकी सतरा जिल्हा परिषद आणि तीनशे शेहेचाळीसपैकी त्र्याऐंशी पंचायत समित्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्यामुळे तिथल्या आरक्षणाची प्रक्रिया पुन्हा राबवण्यासाठी पंधरा ते तीस दिवसांचा वेळ लागू शकतो असं सांगितलं जातंय. त्यात सुप्रीम कोर्टाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. त्यामुळे आयोगाला निवडणुका लवकर घेणं आवश्यक आहे. निवडणूक आयोगाने आधीच झेडपीच्या आणि पंचायत समित्यांच्याच निवडणुका घ्यायच्यात असं ठरवलं तर पूर्ण डिसेंबर महिना त्यात जाऊ शकतो. त्यामुळे हे अंतर राहू नये म्हणून निवडणूक आयोग झेडपीच्या आधी महापालिका निवडणुका घेऊ शकतं असं आता बोललं जातंय. एकूण एकोणतीस महापालिकांपैकी फक्त नागपूर आणि चंद्रपूर या दोनच महापालिकांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. त्यामुळे झेडपीच्या तुलनेत फक्त या दोन महापालिकांचे आरक्षण पुन्हा काढून निवडणुका घेणं आयोगासाठी सोपं असणार आहे.
निवडणूक आयोग झेडपीच्या आधी महापालिका निवडणुका घेईल असं म्हणण्याचं हे एवढंच एक कारण नाहीये. आयोगाने या दृष्टीने पावलं टाकायलाही सुरुवात केली आहे. मंगळवारी नगरपालिकेसाठी मतदान पार पडल्यावर आयोगाने लगेच ॲक्शन मोडवर येत गुरुवारी चार डिसेंबरला राज्यातल्या एकोणतीस महापालिकांच्या आयुक्तांसोबत एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होणाऱ्या बैठकीत निवडणूक आयोग महापालिका निवडणुकीची तयारी, मतदार याद्यांची स्थिती आणि निवडणुकीशी संबंधित इतर काही बाबींचा आढावा घेणार आहे. आयोगाच्या सूत्रांनीही काही माध्यमांशी बोलताना महापालिका निवडणुकी आधी घेण्याची चाचपणी आयोगाकडून सुरू असल्याचं कबूल केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच एका मुलाखतीत त्याविषयी विधान केलंय. आतापर्यंत आम्ही सगळेच नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होतो. आता महापालिका निवडणुकीसाठी येत्या चार पाच दिवसांमध्ये चर्चा सुरू करू. महायुतीमध्ये महत्त्वाच्या महापालिकांसाठी जागा वाटपाची चर्चा लवकरच होईल असं त्यांनी स्पष्ट केलंय. एकंदरीत काय, तर कोर्टाच्या निर्णयानंतर झेडपीचा आणि पंचायत समितींमध्ये आरक्षण पुन्हा निश्चित करण्यासाठी लागणारा वेळ, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचा कोर्टाचा आदेश, झेडपीच्या तुलनेत केवळ दोन महापालिकांचे आरक्षण पुन्हा जाहीर करणं सोपं असणं, निवडणूक आयोगाने महापालिका आयुक्तांची गुरुवारी बोलवलेली बैठक आणि मुख्यमंत्र्यांचं महापालिका निवडणुकीसंदर्भातलं विधान, या सगळ्या गोष्टी पाहता याच महिन्यात झेडपी आणि पंचायत समितींच्या आधी राज्यातल्या महापालिका निवडणुका होतील असं चित्र आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? महापालिकेच्या निवडणुका झेडपीच्या आधी होतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून.